बुलढाण्याचा बीड झालाय का? आता बुलढाण्यामध्ये आणखीन एका संतोष देशमुखची अपहरण करून हत्या करण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशनमधून सरपंचाला उचलून नेऊन त्याच्या शरीराचे तुकडे करण्यात आले आहेत. मग आता प्रश्न पडतोय, बुलढाण्याचा Walmik Karad कोण? संतोष देशमुख हे बीड जिल्ह्यातील एका गावचे सरपंच होते. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख यांचे अपहरण झाले आणि त्यांची क्रूर हत्या देखील करण्यात आली. त्यांचा मृतदेह मस्साजोग गावाजवळ रस्त्यावर टाकलेला आढळला. या प्रकरणात मुख्य आरोपी वाल्मिकी कराडला अटक सुद्धा करण्यात आली. मात्र असाच एक आणखीन प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे, तो आहे बुलढाणा जिल्ह्यातील अशोक सोनोने, वय वर्ष साठ, हे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील माजी सरपंच होते. त्यांनी आपल्या गावात सामाजिक आणि राजकीय कार्यात सक्रिय सहभाग घेतला होता. संपत्तीच्या वादामुळे त्यांचे काही स्थानिक व्यक्तींसोबत मतभेद होते, ज्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. गेल्या वर्षभरात दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये अशोक सोनोने यांनी लोणार पोलीस ठाण्यात आपल्या जीवाला धोका असल्याच्या आठ तक्रारी नोंदवल्या होत्या. या तक्रारी प्रामुख्याने संपत्तीच्या वादाशी संबंधित होत्या. मात्र पोलिसांनी या मात्र पोलिसांनी या तक्रारींकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. आठ मे दोन हजार पंचवीस रोजी संपत्तीच्या वादावर तोडगा काढण्यासाठी लोणार पोलिसांनी अशोक सोनोने यांना पोलीस ठाण्यात बोलवले होते. ही मध्यस्थी संपत्तीच्या वादाशी संबंधित असल्याचे सांगितले जाते. पोलीस ठाण्यात गेल्यानंतर अशोक सोनोने घरी परतलेच नाहीत. कुटुंबियांचा आरोप आहे की त्यांचे अपहरण पोलीस ठाण्यातूनच झाले. याबाबत कुटुंबियांनी पोलिसांच्या वरती गंभीर आरोप केले आहेत, ज्यात पोलिसांचा या अपहरणात सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. अपहरणानंतर कुटुंबियांनी बेपत्ता झाल्याची तक्रार लोणार पोलीस ठाण्यात नोंदवली. मात्र पोलिसांनी तपासात हलगर्जीपणा दाखवला आणि कोणतीही ठोस कारवाई केली नाही, असा दावा कुटुंबियांनी केला आहे. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी लोणार पोलीस ठाण्यापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर अशोक सोनोने यांचा अर्धवट मृतदेह सापडला. मृतदेहाला हात आणि मुंडकेच नव्हते, ज्यामुळे ही हत्या अत्यंत क्रूर आणि अमानुष पद्धतीने केल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी प्राथमिक तपासात ही हत्या संपत्तीच्या वादातून झाल्याची शक्यता व्यक्त केली आहे. मात्र मृतदेहाची अवस्था आणि अपहरणाची पद्धत पाहता यामागे मोठे कारस्थान असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांची नावे, त्यांच्यावरील नेमके आरोप याबाबत अद्याप अधिकृत माहिती जाहीर केलेली नाही. एक मुख्य आरोपी अद्याप फरार आहे. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे, परंतु अद्याप त्याला पकडण्यात यश आलेले नाही. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस अधीक्षकांना या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी स्थानिक समाज आणि कुटुंबियांकडून होत आहे. तपासात पारदर्शकता आणि गती आणण्यासाठी दबाव वाढत आहे.
अशोक सोनोने यांनी आठ तक्रारी देऊनही त्यांच्या सुरक्षेसाठी कोणतीही कारवाई न करणे, अपहरणानंतर बेपत्ता तक्रारीकडे दुर्लक्ष करणे, अपहरणात पोलिसांचा सहभाग असल्याचा कुटुंबियांचा मात्र या घटनांच्यावरून गंभीर आरोप आहे. मृतदेह सापडल्यानंतरही तपासात पोलिसांच्याकडून हलगर्जीपणा आणि संथ गती असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. याबद्दल वंजारी समाज मात्र चांगला आक्रमक होत आहे आणि नाराजगी सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे. गरीब वंजारी समाजाचा वाली कुणीच नाही का, असा प्रश्न समाजाकडून विचारला जात आहे. या घटनेमुळे बुलढाणा जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या भूमिकेवर आणि सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. कुटुंबीय आणि समाजाकडून दोषींना कठोर शिक्षा आणि प्रकरणात पारदर्शक तपासणीची मागणी होत आहे. या प्रकरणाच्या गांभीर्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात पोलीस अधीक्षकांवर तपास तीव्र करण्याचा दबाव देखील आणला आहे. स्थानिक नेते आणि सामाजिक संघटनांनी याबाबत आवाज उठवला आहे. मात्र हे प्रकरण स्थानिक पातळीवरती राजकीय आणि सामाजिक चर्चेचा विषय बनले आहे. पोलीस ठाण्याच्या जवळच अशा क्रूर हत्येची घटना घडणे हे पोलीस यंत्रणेच्या विश्वासावरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. सध्या मात्र मुख्य आरोपी फरार आहे. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी तपासही तीव्र केला आहे, परंतु अद्याप त्याबाबत ठोस प्रगती झाली नाही. संपत्तीचा वाद हा प्राथमिक हेतू असला तरी मृतदेहाची क्रूर अवस्था आणि अपहरणाची पद्धत यामागे वैयक्तिक वैमनस्य किंवा मोठे कारस्थान असण्याची शक्यता पोलिसांच्याकडून वर्तवली जाते. आता पोलिसांच्या निष्क्रियपणामुळे आणि संशयास्पद वर्तनामुळे या प्रकरणात पारदर्शकतेचा अभाव दिसून येत आहे. वंजारी समाज आणि स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेमुळे असंतोष वाढला आहे, ज्यामुळे सामाजिक तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे.